Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भाजपनं जाहीर केलेल्या उमेदवारीत ऐनवेळी झालेला बदल. घनश्याम शेलार यांची अनपेक्षितपणे एक्झिट. माजी आमदार राहुल जगताप यांची रोड रोलर घेऊन झालेली एंट्री. अण्णासाहेब शेलार यांची सुप्त लाट. माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवारांनी राहुल जगताप यांच्याबाबत शेवटपर्यंत मौन बाळगत ठेवलेला सस्पेन्स. अशा वातावरणात श्रीगोंदा मतदारसंघात निवडणूक पार पडली आहे. चौरंगी लढत झाल्यामुळे मतदानाचा टक्का वाढेल हा राजकीय जाणकारांचा अंदाज खरा ठरलाय. बहात्तर पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतदान झालंय. मतदारसंघात एकूण तीन लाख एकोणचाळीस हजार पाचशे सव्वीस मतदार आहेत. त्यापैकी दोन लाख पंचेचाळीस हजार चारशे नऊ मतदारांनी मतदान केलं आहे आणि यामध्ये गृह मतदान प्रक्रियेत दोनशे पन्नास ज्येष्ठ नागरिक आणि पंचेचाळीस दिव्यांगांचा समावेश आहे. यामध्ये पुरुष एक लाख बत्तीस हजार दोनशे त्र्याहत्तर तर एक लाख तेरा हजार एकशे छत्तीस महिलांनी मतदान केलंय. मतदानाच्या आदल्या रात्री काही उमेदवारांचे कार्यकर्ते गल्लीबोळामध्ये पोलिसांचा आणि नको असलेल्या माणसांचा ससेमिरा चुकवत भेटत होते आणि त्यामुळे मतदान वाढेल असं वाटत होतं, पण सकाळी अवघे साडेचार टक्केच मतदान झालं. दुपारी एक वाजेपर्यंत सत्तावीस टक्के तर तीन वाजेपर्यंत चाळीस टक्के मतदान झालं. संध्याकाळी पाच नंतर मात्र रांगा लागल्या. सहा वाजेपर्यंत वेळ होती, पण सहा पर्यंत मतदान केंद्रात रांगेमध्ये उभे असणाऱ्या मतदारांना मतदान करता येत असल्यानं काही मतदान केंद्रावरती रात्री आठ वाजेपर्यंत उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया पार पडली आहे.
माजी आमदार राहुल जगताप, विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांचे पुत्र विक्रम पाचपुते, सौ अनुराधा नागवडे आणि अण्णासाहेब शेलार, सुवर्णा पाचपुते यांच्यासह सोळा उमेदवारांचं भवितव्य आता मतदान यंत्रात बंद झालं आहे. येत्या शनिवारी मतदारसंघाचा आमदार घोषित होणार आहे. कोण होईल आमदार? बंडखोरीचा फायदा स्वतःला होईल की भाजपला? नागवडे विजयी होणार की अण्णासाहेब शेलार? यावर आता फक्त चर्चा झडते. मात्र तालुक्याचा आमदार कोण हे तेवीस तारखेलाच निश्चित होईल. कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झालेल्या निवडणुकीमध्ये कोणाचं भवितव्य उज्ज्वल ठरणार हे लवकरच समजेल.
वीस श्रीगोंदा नगर विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये काल मतदानाची प्रक्रिया पूर्ण पार पडली. एकूण जवळपास चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं असून दोन हजार एकोणीस पेक्षा यावेळेस टक्केवारीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळत आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला श्रीगोंदा तालुक्यामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या पाहायला मिळाल्या, कारण असंख्य उमेदवार या ठिकाणी उभे होते. भाजपने ऐनवेळी उमेदवारीत केलेला बदल, घनश्याम शेलार यांची अचानक झालेली एक्झिट, माजी आमदार राहुल जगताप यांची रोड रोलर घेऊन झालेली अचानक एंट्री, अण्णासाहेब शेलार यांची मिळणारी सुप दिसणारी सुप्त लाट, यातच माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी राहुल जगताप यांच्याबाबत ठेवलेलं शेवटपर्यंत मौन, अशा सस्पेन्स वातावरणात श्रीगोंदा नगर विधानसभेची निवडणूक पार पडली. त्यामुळे वाढणारी टक्केवारी नक्की कोणाच्या पथ्यावर पडणार आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.